छेड़ो हमें, हम सताए हुए.
मामा, भाचीकडे ध्यान आहे का नाही थोडं तरी?
नाही मामा.
मग मला विचारतात काय खायचं आहे का नाही, केळ खायचं का टरबूज खायचं का चक्क खायचं?
काय खायची गेम चालू?
कलिंगड खाते येत आहे.
कलिंगड, टरबूज कापलं.
राधिका झोपली होती ना?
नाही, झोपायला लागली ती, 2च मिनिटं झाली ती, म्हणजे तिला खवळली म्हणून ती रुसून झोपायला लागली.
दुसरा टाकू
हा.
तिच्या भल्यासाठी सांगते, लय हसू नको, लय उड्या मारू नको, पोट दुखतंय. कणायला लागली, तुमचा आवाज आले का ऐकलं की उठून बसली.
मी फोन केलता.
तेच की फोनवर म्हणलो का आत्या आले, लागले हसायला लगेच, उठली लगेच तुम्ही तर.
मगाशीच मला म्हणत होती, फोन केलता, म्हणली आता तू मला फसवून गेली, सांगितलं नाही म्हणली.
हा, तर आलो बघा घरी, हा, 5 वाजता आलो, पण बराच वेळ झाला, 1 तास झाला घरी येऊन. आता 6 वाजला, कसा वेळ गेला ते सुद्धा कळलं नाही. पाणी ठेवलं, ह्या दोघांनी आंघोळ्या केल्या, म्हणजे पप्पांनी आणि हिने, पप्पांनीच आंघोळ घातली आहे का नाही, केसही धुतले.
कशी केस दिसतात? अशी चोळून चोळून घातली.
हां, तर आता बघा भरपूर काम आहे, 6 तर वाजल्यात. मी सकाळपासून जेवण पण नाही केलं. एक आता शेंगदाण्याचा लाडू खाल्ला, ह्याला आणलेलं बघा त्यातलंच खाल्ला. तर म्हणलं आता काहीतरी खावं आणि पोटाला मगच काम करावं. तर आता मी लागते कामाला. ह्याला म्हणलं काय खायचं का नको म्हणते. सकाळचं वरण आहे, माझ्या भाकरी तिकडंच राहिलं आत्याच्या.
माझे केस किती छान दिसतात.
हां, आत्याकडं राहिलं.
केस किती छान दिसतात.
हां, शॅम्पूची वाशी ती. तर आता टब भरून कपडे, टब भरून कसं जास्त असतं, सकाळचे कपडे आहे, दवाखान्यातले कपडे एक बादलीवर, 2 ब्लँकेटा म्हणजे रगात्या. तर तू इथं बस, केस वाळू दे, तुझी वेणी घालते, मग गन पावडर करूया.
कशी दिसतात माझी केस?
छान दिसतात. हात बघू, हात दुखतोय म्हणते, सुजलाय परवा दिवशी सुई बदलली.
इकडचा. मला किती जागेवर सुई दिल्यात? 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 6, 7.
डॉक्टरने सांगितलंय गरम पाणी द्यायचं 15 दिवस आणखीन, जड अन्न खायचं नाही, डाळीचं काय खायचं नाही, चणा डाळीचं.
7 जागेवर सुया दिल्यात.
बरोबर आहे.
7 जागेवर, इकडून तिकडून खूपच.
बस खेळ आता, आराम कर. डॉक्टरने सांगितलेले दव दव करायची नाही, पळायचं नाही, मातीतले खेळायचं नाही.
मी खेळतच ना, मी फक्त मी बोलते की बोलते मी फक्त तुझ्यासोबत.
येताना ज्याला कोणाला यायचं ते घरात त्या म्हणा. हां, खेळू नको, उड्या मारू नको. तर आता मी बेड आवरला, भांड्याचा पाळा आहे बघा, लय मोठे भांडे सकाळची, काय सुद्धा केलं नाही सकाळी. तिथे तिथे लय भांडेच एका ते घालून ठेवलात वाट्या सगळ्या. कपडे आहेत धुवायला, किचनमध्ये राड आहेत, सारे कपडेच बघा धुवायला. एक पातेलं भरलं, एक टब भरलाय, रगा तरी बाहेरच आहेत. त्याला मी घेते आवरून, आधी कपडे धुते, घर झाडते, कपडे धुते आधी, मग भांडी, स्वयंपाक नंतर. तोपर्यंत काम करत करत राधूला खायला करते. दुर्गाला ओमला पण भूक लागली, किसना पण आहे. तर चला दिवस गेला, जिथे तिथं सगळा राडाच आहे. आल्या आल्या राधूला थोडं बघितलं आणि ताई पण निघाला बघा. दुपारीच फोन आला होता, आम्ही 5 वाजता निघणार आहे. तिकडं जागरण गोंधळ आहे तनिषाचं बघा, तिकडं मुंबईला सगळे जाणार आहेत, ताई इथं थांबणार आहेत. सुट्टीचं 20 तारखेला बोर्डाचा पेपर आहेत, ताई थांबणार आहेत इथं. म्हणलं या.
तर झाली बघा भांडी घासून, लय मोठी भांडी होती आणि ती परत गॅसची पण घासायला टाकली. म्हणलं फरशी पुसूस तर भिजून निघता प्लेटी त्या. परत पोरांनी आणखीन खायला खाल्लं, राडा रपाटा आवरते तर गॅस काय घासला नाही, ते भिजाय टाकला होता, लगेचच्या लगेच काय निघाला. म्हणलं एडा आकडा पुसून घ्यावा, स्वयंपाक झाल्यावर ते घासून घ्यावा. तर झालं भांडी हे घासून किचन वाटा आवरून. दुर्गा तू परत खायला लागली. मी आताच फरशी पुसली का ना, छान छान केली आहे तर चिकाट केला का खाली, हाणू का तुला? फरशी पण पुसून झाली, चांगली पुसून घेतली. कलिंगडी खाऊन पोरांनी घाण केलं होतं. झालं सगळं आवरून नीटनाटकं पुसून पण झाले. तर चला आता कपडे धुवून घेते मी. आता कपडे धुवून झाल्यानंतर कपडे पण बदलते. झालं सगळं नीटनाटकं करून. झाले बघा कपडे धुवून. इथल्या पण वल्लीवर दोरीवर टाकली, इथं पण टाकली बारकी चिरकी सगळी बघा. अशी एवढी कपडे कडपर्यंत उलट जागाच पुराणा. इथून तिथून कपडे टाकले वाळायला, इकडं पण असे टाकले. तर सगळे बारकी चिरकी कपडे आणि इकडं मोठे.
हा हा, ते होय.
कपडे धुवून व्हायला 8:45 वाजल्या बघा. फरशा हे पुसून घेतली, भांडी हे घासली. कपडे धुवायच्या आधी भात केला पोरांसाठी, सकाळचं वरण आहे. आता करायच्या दोन भाकरी आणि तिकड भाजी.
अरे हात दुखते पाणी.
तुला गरम पाणी करून ठेवलंय ना मी, फक्त तांब्यात झाकलंय, परत बॉटलमध्ये ठेवते, गरम आहे म्हणून तांब्यात ठेवलंय. घे. इथं आणलाय किराणा ह्यांनी, 200-400 सामान संपलं होतं ते आणून दिलंय. मगाशी बघा कपडे धुतली आणि मी लगेच कपडे चेंज केले. साडी होती अंगावरती, म्हणलं खराब पण झाली आणि दवाखान्यातली पण होती. तर लगेच इकडं भाकरी केला. भाकरी करायच्या आधी दोघा तिघाला वरण भात दिला खायला. काय झालं? काढ काढ, ओली झाली. 10:30ला 10 मिनटं कमी तर भूक लागलेले, तर ह्यांना पण भूक लागली. म्हणलं दोन भाकरी करत. मगाशी ह्यांनी खायला भरपूर आणलं होतं, टरबूज, केळं, कलिंगड, चक्कू सगळं आणलं होतं. कृष्णा, ओमने, राधूने, दुर्गाने सगळ्यांनी खाल्लं. म्हणून एवढ्या काय भुका नाही. वरण भात पण होता. आता भात आहे बघा, खाल्ला लेकरांनी. आता करा म्हणलं जेवण. परवा दिवशी आत्याला ठेसा केला होता, तिकडं हॉस्पिटलला नेला, त्यातला पण थोडा आहे. मिरचीचा ठेसा काय खराब होत नाही बघा. तर भाकर पण भाजली. राधू टोपलं उघड ग बाळा. खाल्ली गोळी, चारली पप्पांनी गोळी. पोट दुखतंय ना, थोडं भाकर खा गरम गरम आणि औषध ते राहतंय. तुला धिंगाणा घालू नको म्हणलं होतं, तू ऐकत नाही, काय करू मी तुला? चला आता आम्ही सगळ्यांनी जेवण केली, ह्यांनी, राधूने, आम्ही, ओमने, सगळ्यांनी बघा. आणि आता मी झोपा वाटतंय, झोपायचंय मला पण. गोळे खायची झोपताना दोन गोळ्या खायच्यात बघा, त्या पोटाच्या आहेत त्या, कंटाळा आला गोळ्या खाऊन तर. तर आता 11 वाजल्या, तर म्हणलं झोपा आज लवकर, कारण आल्यापासून खूप कंटाळा आला, कामच करते, धुणं भांडे स्वयंपाक, लेकरांचं खाणं पिणं, गोळ्या औषधं, नीटनाटकं केलं, फरशी करून. तरी फ्रीजमध्ये पाणी सांडलं कसं काय काय माहिती, ते पुसावं लागेल सकाळ. ताई यायच्या होत्या, आल्या का नाही काय माहित, परत फोनच केला नाही, दोनदा केलता उचलला नाही.
तर डोक्याला थोडंसं तेल लावा म्हणलं, ध्यानात आलंय तर तेवढंच गार पण पडन. आणि बरेच दिवस झालं, म्हणजे 4-5 दिवस झालं तेल काय लावलं नाही केसाला, म्हणून लावून झोपावं. तसं तेल आहे डोक्याला, त्या दिवशी तेल लावलं होतं तेच तेल आहे बघा डोक्याला, कारण धुतलं तरच तेल जातं केसाचं, असं जातच नाही. तेवढं डोकं गार गार पडन म्हणलं, तेल लावून थोडं झोपावं म्हणलं डोक्याला, केसांना, म्हणजे उद्या डोकं धुवायला, म्हणजे केस धुवायला. ओ माझं लगेच झोपला, झोप म्हणलं की मला मिठी मारली आणि लगेच झोपला. आणि तू घाल धिंगाणा, आताच म्हणत होती पोटात दुखतंय, बरं वाटलं की धिंगाणा घातला, अशा आले की खेळायला गेली. आणि तू ग झोपेतनं उठले नाचत बसले आहे का नाही. हिला गोळ्या औषध चारले ह्यांनी, ते गाणं ऐकत ऐकत हिला गोळ्या औषध चारलं आणि नाचते आपली इथं झोपली होती, लाईट चालू केली की उठली. बघू ओम कसा झोपलाय. तर चला आता मी पण गोळी खाल्ली, तर मी पण झोपते आता. सर्वांना गुड नाईट, बाय.
नाही.
तर आताच म्हणलं होतं ताई आल्या का नाही काय माहिती,
माझ्याकडे नाही ना बघायला.
आलं की पहिलं आपल्याला हे करायला लागेल
तवरपर्यंत तर ताई आल्या.
आम्हाला यायला 10 वाजले होत्या.
त्याशिवाय पर्याय नाही.
10 वाजल्या का?
चालली इथं माघारी.
हा, 10, 10:15.
का?
माझ्याकडे नाही ना येतो.
विषय करते बाबा, टेन्शन घेणं.
नाही.
बरं आहे का?
जा मग आता मी चालले. नको, तो आत्यापासून माझ्याकडे, तो माझ्याकडे याय नाही.
राधिका, ओमडा झोपला होय.
चालले.
भाऊ गेला बाहेर.
आई मशी.
अजून एकदा बोल सरांना.
आ भाऊ बाहेर गेला,
चालले.
हा, ते गेलं ते छावा पिक्चर बघायला
विषय निघाला तर बोल.
तिकडे गेल्यात का?
थिएटरला.
हा आता म्हणत होता फोनवर.
हा.
जेवला का
हा हा.
छेड़ हमें हम सताए हुए.
मामा? भाजीकडे ध्यान आहे का नाही थोडं तरी?
नाही, मावाचं भान झालं.
मम्मीला विचारतात काय खायचं आहे का नाही, केळ खायचं का टरबूज खायचं का चक्क खायचं?
बघायची गेम चालू हा.
कलिंगड खाते येत आहे.
कलिंगड कलिंगड
आ
हा हा, मी कापते जाऊन.
नको.
नाही, कापलेलंच आहे.
एक फोड आहे छोटे, बाकीचं आहे मग दुसरं आहे फ्रीजमध्ये आणा.
दे ग तिला शिट्याला दे, खाऊ दे काय ते.
एक फोड कापलेले आहे तसेच आहे, खाऊन खाऊन पोरांनी ठेवली शिल्लक.
चालले
चक्की संपली का? चक्की ती जास्त दे तायला.
चिक्के आहे,
आयो, असलं कसलं कलिंगड आहे?
चक्की हाय टाइम पुरते. आ नाही, मग अशीच कापलंय पोरांनी, म्हणजे मीच दिलंय चिरून पोरांना, चिवडलं नाही, चांगलंय.
ते टरबूज कुठे?
आत्ता आणलंय दिवस मावाताने.
हम्म
ते काय म्हणतात फ्रीजमध्ये उघडं ठेवून आहे, मी पिशवीत ठेवते काय पण.
हम्म हम्म चल.
घ्या खावा, टाइम पुरते राहिले म्हणायचं होत आहे. ते पण मी खवळून खवळून ठेवायला लावली होती पोरांना.
ती जिंकत नाही, तिथं नव्हतं द्यायचं ग.
काय चाललंय हो तुमचं?
खाऊन द्यायची असती की.
गेम काय?
गेम खेळतोय.
तुम्हाला येऊन जाऊन दोघीला तेवढंच पाहिजे. हिला पण गेमचं ॲड आणि आत्याला पण ॲड लावून ठेवलंय ह्या पोरीने.
आता जिंकणार आपण, बघ बघ. फोन मध्ये यायला अंधार पडला तरी आम्ही केलं की थांब.
चला आता 11 वाजल्यात, ताय आला तर आता बघा चला चला झाला सुट्टी ही.
कुठं जायचं?
हा झोपायला
कुठं जायचं आता? मला चला जायचंय आता.
तेच कुठेतरी जायचं. टरबूज कापलं.
राधिका झोपली होती ना?
नाही, झोपायला लागली ती, 2च मिनिटं झाली ती, म्हणजे तिला खवळली म्हणून ती रुसून झोपायला लागली.
ती दुसरा
हा.
तिच्या भल्यासाठी सांगते, लय हसू नको, लय उड्या मारू नको, पोट दुखतंय.
टाकू का नाही?
कणायला लागली, तुमचा आवाज आले का ऐकलं की उठून बसली.
मी फोन केलता.
तेच की फोनवर म्हणलं का आत्या आले, लागले हसायला, लगेच उठली लगेच तुम्ही तर.
मगाशीच मला म्हणत होती, फोन केलता म्हणले, आता तू मला फसवून गेली, सांगितलं नाही म्हणले.
हा.
लगेच गेली.
हा. खावा आता टरबूज, मला मागाशीच खायचं होतं पण एकटीसाठी चिरू
बघितलं माझं काम पुण्याचं.
बघितलं.
वाटत नव्हतं. खावा काय सागर, खावा ते खरबूज का टरबूज, खरबूज म्हणतात खरबूज.
काय नाही साहेबा बरोबर दिवसभर ड्रायव्हिंग. बघितलं का तू?
ड्रायव्हिंग पण सुखाची नाही, सोपी नाही.
मोठा टाइम नाही मला.
त्यांनी फोटो मला पाठवलेत की, भावड्याने फोटो पाठवलेत की मला.
ही गाडी माहिती आहे, माहिती. डॉक्टर राहुल.
मामा झोपलाय माझा, मगाशीच कटाळून झोपलाय खेळून.
कुठल्या ह्यातलं मेन कोण आहे?
ताईंला प्यायचंय मसाले दूध, थोडीसं मसाला दूध पावडर आहे बघा, तर दूध ठेवलं गरम करा फ्रीजमध्ये, मगाशी तापून ठेवलं होतं, नुकतंच गार व्हायला लागलं होतं. तर इथं दूध मसाला पावडर घेतले आणि दूध पण ठेवले, मसाला टाकून घेतला, आता चांगलं उकळून द्यायचं.
एकदा उठते सकाळ.
तर आता बघा दुपारची 1 वाजल्यात आणि ह्यांनी बघा सकाळपासून घरी होतं, काल आलतं, राजूला सोडून आणलं दवाखान्यातनं. आणि आता एवढ्यातच मगाशी 10-15 मिनटं झालं गेलं तर 1 वाजली, 1च्या आधी गेल्यात बघा पुण्याला गेल्या तर त्यांचे कपडे सगळे घेऊन गेल्या. तर दुर्गा तर पारशीचं, तिला आंघोळ नाही घातली कारण माझंच पोट दुखत होतं गोळ्या खाल्ल्यामुळं रात्री. मग मीच उठले सकाळी 10:30 वाजता, मग तिथनं पुढं उठले. ह्यांनी म्हणलं होतं नको काय करू स्वयंपाक, म्हणजे असं उठलं की मला फिरल्याने होत होतं, अंधार येत होता डोळ्याला, इतकं म्हणजे हातपाय गळटलं होतं. मग आज त्यांनी तिकडनंच चपात्या दिल्या, पोहे दिलं, मग म्हणलं चहा कर पोरांना, चहा चपाती दे. आप्पा घेऊन आले ते. मग राधू पण उठल्या उठल्या तिकडल्याच घरी गेली, ताई आहे तिकडं ये म्हणल्या, म्हणलं तू पण नको जेवण बनवू, पण ह्यांना आवडतं धपाटे, मला थोडंसं बरं वाटलं आंघोळ केल्यानंतर 10:30 वाजता. म्हणलं चाललं त्यांच्यापुरतं खायला करावं काय, मग त्यांना खायला केलं, जेवण घातलं, जेवायला घातलं बघा. आणि नको म्हणत होतं जाताना धपाटे ते चपाती न्यायला आणि ठेसा, म्हटलं न्या थोडंसं, तिथं गेल्यावर हॉटेलला जेवणार नाही तर मेस लावणार. म्हणलं असू दे आजच्या दिवस. आता यांनी दिलेल्या 2-4 चपात्या आणि 2-3 धपाटे थोडेच केले होते, ते बांधून दिली. तर आता दुर्गाला घालते आंघोळ, आणि धुणं भांडे पण आहे, रात्री लय मोठं धुणं धुतलं तरी तेवढंच पडलंय. घेते कामावरून आता. बाय बाय कर.